मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
सावदा नगरपालिकेत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह – मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण. LewaJagat news Savda तालुका 15 ऑगस्टचे सविस्तर बातमीपत्र. देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा होत असताना सावदा नगरपालिकेच्या प्रांगणातही आज शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला.
भारतीय स्वातंत्र्य दिन त्या निमित्ताने आज आपण आपल्या नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहणासाठी जमलेलो आहोत.
याप्रसंगी नगरपरिषद क्षेत्रातील विविध शाळांचे विद्यार्थी, पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, NCC कॅडेट, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी, माजी कर्मचारी, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी आपल्या नगरपालिकेचे जबाबदार कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी आदरणीय भूषणजी वर्मा साहेब हे असतील.
कार्यक्रमात राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन राष्ट्रगीत गायन करण्यात आले.
कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात याप्रमाणे असेल.
यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
सुरुवातीला सावधान असा आदेश मिळेल.
विद्यार्थी आणि NCC कॅडेटांच्यातर्फे देशभक्तीपर गीत कार्यक्रम सादर करण्यात आले.
त्यानंतर कोणीही कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाही आहे.
प्रांगणात देशभक्तीचे घोषवाक्यांनी वातावरण दुमदुमून गेले होते.
त्यानंतर प्रमुख पाहुण्यांना ध्वज फडकवण्याविषयीची विनंती केली जाईल.
कार्यक्रमाचे संयोजन नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केले.
राष्ट्रीय ध्वज के लिए सलामी देंगे, ते चालू अशा प्रकारचा आदेश मिळेल. यावेळेला सर्वांनी ध्वजाला मानवंदना द्यायची आहे. याच वेळेला नानासाहेब विष्णू हरी पाटील विद्या मंदिराच्या गीत मंत्राच्या विद्यार्थिनी जना गण मन हे राष्ट्रगीत म्हणतील. फक्त विद्यार्थिनी म्हणतील, बाकीच्यांनी सावधान स्थितीमध्ये प्रकारचा आदेश मिळेल. त्यानंतर ध्वजगीत होईल. ध्वजगीत झाल्यानंतर महाराष्ट्र गीत होईल. त्यानंतर तीन स्वामीनारे होतील व येथील कार्यक्रम संपेल. त्यानंतर आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्ञानोबा माऊली यांची 750वी जयंती आहे. या 750व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार एक दिंडी आपण काढण्यात येणार आहे श्री आगम हायस्कूल सावदा या ठिकाणून. तरी या ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीच्या प्रित्यर्थ या दिंडीमध्ये ठीक 4:45 वाजता, ठीक 4:45 वाजता ही दिंडी आगम हायस्कूल मधून निघून जाणार आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.